Hello everyone, welcome back to my channel, जिथे आपण महिलांसाठी आणि यंग जनरेशनसाठी डिजिटल अर्निंगचे सोपे मार्ग पाहतो. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक असा टूल chat GPT, जो तुमचं YouTube चॅनल प्रोफेशनल लेवलला घेऊन जाऊ शकतो, ते पण अगदी फ्री आणि कमी वेळात. चला तर मग सुरुवात करूया. या इन्फॉर्मेशनला मी काही पॉईंटमध्ये विभागलं आहे की तुम्ही chat gpt कडून काय काय करून घेऊ शकता, जे तुमच्या YouTube चॅनलला मदत करू शकेल. तर पहिला पॉईंट आहे कंटेंट आयडियाज काढणं. म्हणजे तुम्हाला दररोज विचार करत बसायची गरज नाही की मी आता कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू. तुम्ही जर तुमच्या chat gpt तुमच्या निचनुसार लिहिलं की माझं चॅनल या निचचं आहे आणि यावर तू मला YouTube व्हिडिओसाठी वीस टॉपिक सजेस्ट कर, तर लगेच तुम्हाला काही सेकंदात chat gpt वीस टॉपिक देईल. तुम्हाला कुठेही माहिती सर्च करण्याची गरज नाही, सगळी माहिती chat gpt देतो, पण फक्त तुम्हाला बरोबर विचारता आलं पाहिजे. तुम्ही जसं त्याला करायला सांगता तो तसेच करतो, पण एकदम तुमच्या माइंडमध्ये जे आहे ते chat gpt कडून करून घेण्यासाठी तुम्हाला त्याला योग्य कमांड देता यायला पाहिजे. chat gpt तुम्हाला निच स्पेसिफिक, ट्रेंडिंग आणि एव्हरग्रीन विषय एकाच वेळी सुचवतो. दुसरा पॉइंट आहे स्क्रिप्ट रायटिंग. तुम्ही chat gpt कडून कोणत्याही टॉपिकवर स्क्रिप्ट बनवून घेऊ शकता. यासाठी तुम्हाला गुगल करून स्वतःची स्क्रिप्ट बनवायची गरज नाही. आता chat gpt मुळे आपल्या पुढे दहा सेकंदात हवी तशी हवी तेवढी स्क्रिप्ट बनवणं सोपं झालं आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर chat gpt ला सांगितलं की मला दहा ब्युटी टिप्सवर YouTube video script बनवून दे, तर लगेच तुमच्या पुढे chat gpt जेवढ्या मिनिटांची तुम्हाला हवी आहे तेवढी मोठी स्क्रिप्ट तो बनवून देईल. तुम्ही chat gpt कडून स्क्रिप्टसाठी बुलेट पॉइंट पण घेऊ शकता आणि डिटेल स्क्रिप्ट सुद्धा. पॉइंट तिसरा आहे टायटल, डिस्क्रिप्शन आणि टॅग्स. यूट्यूबवर सर्चमध्ये यायचं असेल तर तुमच्या व्हिडिओचा टायटल, डिस्क्रिप्शन, टॅग्स हे सगळे योग्य असलं पाहिजे, कारण की दररोज एका टॉपिकवर हजारो व्हिडिओज बनत असतात आणि आपला व्हिडिओ सर्च लिस्टमध्ये टॉपवर असल्यास त्यावर क्लिक्स येण्याचे चान्सेस वाढतात. त्यासाठी तुमच्या व्हिडिओचं टायटल, टॅग तुम्ही chat gpt ला विचारू शकता. chat gpt चे कीवर्ड्स वापरून तुमचा व्हिडिओ रँकिंगला येऊ शकतो. पॉइंट चौथा आहे थंबनेलसाठी टेक्स्ट आयडियाज. टायटल प्रमाणेच तुमचा थंबनेलही क्लिक करायला भाग पाडणारा पाहिजे, कारण की पब्लिक तुमचा व्हिडिओ कसा असेल हे तुमच्या थंबनेलवरूनच ठरवते आणि तो पाहायचा की सोडून द्यायचा हे ठरवते. त्यामुळे तुमचा थंबनेलही अट्रॅक्टिव्ह असला पाहिजे आणि यासाठी chat gpt तुम्हाला मदत करतो. तो तुम्हाला थंबनेल्स बनवून पण देतो आणि थंबनेलसाठी आयडिया पण देतो की तुम्ही तुमच्या टॉपिकनुसार कसा थंबनेल बनवू शकता आणि थंबनेलमध्ये टेक्स्ट काय ऍड करावी हे पण सजेस्ट करतो. हे झाले तुमच्या व्हिडिओसाठी पॉइंट, पण तुम्ही YouTube शॉर्ट्ससाठी सुद्धा chat gpt ची मदत घेऊ शकता. म्हणून पॉइंट पाचवा आहे शॉर्ट आणि रील्स स्क्रिप्ट आयडियाज. आजकाल शॉर्ट्स आणि रील्स व्हिडिओपेक्षा खूप लवकर व्हायरल होतात आणि सबस्क्रायबर्स पण भराभर वाढतात. त्यामुळे तुम्ही लॉंग व्हिडिओ सोबतच शॉर्ट्स पण टाकत चला, त्यामुळे तुमच्या चॅनल लवकर ग्रो होण्यास मदत होते आणि त्यासाठी तुम्ही chat gpt कडून स्क्रिप्ट लिहून घेऊ शकता. पॉइंट सहावा आहे वीकली प्लॅनिंग किंवा Content calendar. तुमचा महिनाभर प्लॅन chat gpt बनवू शकतो. तुम्ही chat gpt ला सांगा की माझ्या YouTube व्हिडिओचे महिनाभराचं कॅलेंडर बनव, मग तो तुम्हाला तो कॅलेंडर बनवून देईल की कोणत्या दिवशी कोणता व्हिडिओ अपलोड करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही chat gpt ची मदत घेऊ शकता. Chat GPT तुम्हाला हवे ते फोटोज बनवून देऊ शकतो, हवे त्या टॉपिकवर माहिती देऊ शकतो. तर मैत्रिणींनो, आता वेळ आहे स्मार्ट काम करण्याची. Chat GPT तुमचा YouTube partner बनू शकतो. याचा पुरेपूर फायदा घ्या आणि काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, मी नक्की रिप्लाय करेन. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला Subscribe करा. Thanks for watching. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर माहितीसाठी.